स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या माझ्या सर्व मित्रांना जय महाराष्ट्र. मित्रांनो, आजच्या या दोन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मराठीतील महत्त्वाचे दहा प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग पाहूत या दहा प्रश्नापैकी तुम्हाला किती प्रश्नाची उत्तरे माहीत होती. प्रश्न पहिला, देवनागरी लिपीत एकूण किती भाषेचे लिखाण केले? देवनागरी लिपीत एकूण सहा भाषेचे लिखाण झाले आहेत: मराठी, संस्कृत, पाली, हिंदी, बंगाली आणि गुजराती. प्रश्न दुसरा, ब्राह्मी लिपीचे वाचन सर्वप्रथम कोणी केले व ते कधी केले? तर इसवी सन अठराशे सदतीसमध्ये जेम्स प्रिन्सेप यांनी केले. भाषा ही नदीच्या प्रवाहाप्रमाणे बदलत जाते असे कोणी म्हटले? श्रीकृष्ण केशव क्षीरसागर यांनी म्हटले. प्रश्न चौथा, अशोक स्तंभाच्या शिलालेखात कोणत्या लिपीचा उपयोग केला आहे? तर अशोक स्तंभाच्या शिलालेखात ब्राह्मी लिपीचा उपयोग केलेला आहे. प्रश्न पाचवा, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी ही उपमा कोणी दिली? तर लोकहितवादी म्हणजेच गोपाळ हरी देशमुख यांनी दिली. प्रश्न सहावा, संस्कृत व्याकरणाचे पहिले पुस्तक पाणिनी यांनी लिहिले, त्या पुस्तकाचे नाव काय? तर त्या पुस्तकाचे नाव आहे पतंजली. प्रश्न सातवा, गुप्त काळात ब्राह्मी लिपीला डॅश डॅश लिपी असे सुद्धा म्हणायचे. तर गुप्त काळात ब्राह्मी लिपीला गुप्त लिपी असे सुद्धा म्हणायचे. प्रश्न आठवा, खरोष्टी लिपीचा वापर भारतात कोणाच्या काळात केला जात? तर खरोष्टी लिपीचा वापर हे भारतात कुशाण राजवट काळात केला जात. प्रश्न नववा, मराठी वर्णमालेत स्वरादीचा समावेश कोणी केला? स्वरादी म्हणजे अम आणि आहा याचा वर्णमालेमध्ये मोरो केशव दामले यांनी समावेश केला. प्रश्न दहावा, कोणत्या लिपीला आदर्श लिपी म्हणून म्हणतात? देवनागरी लिपी. तर मित्रांनो, या दहा प्रश्नापैकी किती प्रश्न तुमच्या ओळखीचे होते व किती नवीन प्रश्न होते नक्की कमेंटमध्ये सांगा.